आज आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत 500 किलोमीटर, तेही एका रात्रीमध्ये. तर चला पूर्ण स्टोरी तुम्हाला समजवतो. तर ह्याची प्लॅनिंग आहे ना 3 दिवस आधीच सुरू होते. हे डोंट वरी, मी कुठे गेलेलं नाही मिळत, इथेच आहे. डिटेल्स पूर्ण सांगतो, फक्त 3 सेंटेन्समध्ये सगळं क्लिअर होईल. तर आपला प्लॅन काहीसा असा असतो की 3 दिवसाआधी आपला प्लॅन ठरतो आणि तिसऱ्या दिवशी आपली प्लॅनिंग ठरते. दुसऱ्या दिवशी गाडी बुक करतो आणि तिसऱ्या दिवशी आपण निघून पडतो. सॉरी, पहिल्या दिवशी. चल निघ. प्लॅन तर कळला, चला तर मग निघूया. घरून तर 7 वाजता निघालो, पण पोचता पोचता टोलनाक्यावरच 8 वाजले. फायनली 4 तासाच्या प्रवासानंतर आम्ही ब्रेक घेतला. आत्ता आम्ही इथे थांबलो आहे हॉटेलमध्ये. जस्ट नाव हॉटेल विराम. विराम, विश्राम करण्यासाठी विराम हॉटेलमध्ये थांबलो. ॲक्च्युअलमध्ये काय झालं ना की 1.5 तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो होतो आणि मग तिकडनं निघालो तर काय एक लाईन सोडते तर दुसरी पूर्ण पुढे जाते. म्हणजे एक लाईन सोडतात तर आमची तशीच ठेवून देतात. त्यामुळे जरा टाईमपास होऊन गेला तिकडे. 1.5 तास पूर्ण ट्रॅफिकमध्ये निघाला. आत्ता आम्ही हॉटेलमध्ये रेस्ट करण्यासाठी थांबलेलो आहे. बघूया आणखी किती वेळाने निघणार बाहेर. हॉटेलचा लुक काहीसा असा आहे, सगळे पब्लिक आहेत, म्हणजे सगळे ट्रक ड्रायव्हरच इकडे असतात. बघितलं का ट्रक इकडे सगळे टेम्पो ट्रक असे मोठे मोठे कंटेनर असतात इकडे. हायवेच्या बाजूलाच आहे मेन, तर त्यामुळे थांबलेलं आहे मी.
बनाओ बनाओ बढ़िया. हाँ.
बनाव बढिया बोल रहे. Come to drink chai. Chai break is very easy. कसा असा मी पण आहे आणि दीदी पण आहे. हे आपली फॅमिली इकडे काय घ्यायला लागले, म्हणजे पप्पा घेत आहेत बिस्किट. काय घेत आहेत?
चॉकलेट घेऊन ठेवतो ना.
चॉकलेटचा पिटारा. एवढे सगळे कॅडबरी बिस्किट चॉकलेट. हे सगळे ट्रक ड्रायव्हर आहेत, बघत आहेत ते सगळे खाण्यासाठी थांबलेले आहेत.
कोण है? 2 मिनट आगे गाड़ी दबाई लेता तो गाड़ी निकल जाती मारी 2 मिनट में.
આ કાકો ત્યાં ઊભો હતો, પછી તે આગળ કરાવી બધાને ગાડી. હા, રસ્તો બંધ તે કરાવ્યો છે ભાઈ.
ॲक्च्युअलमध्ये इथे मॅटर झालं आहे जरासा. मॅटर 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 झालं आहे काय, टेम्पो खाली मध्ये उभा आहे आणि आपली कार ना एवढूशा गल्लीतून, आता बघत आहेत ना, हे एवढा मोठा हा ट्रक उभा आहे ना, त्याच्यामधून आपण एवढूशा गल्लीतून निघून गेल्यानंतर ही आपली कार आहे जी निघणार नाही आहे. आणि इकडनं जर त्या बाजूने मागून जर काढायचा प्रयत्न केला तर हा मोठा ट्रकमध्ये येतो, म्हणून जरा या पिकअपला पुढे घेतात. भाई मॅटर हो गया. पिकअपचा मॅटर तर सॉल्व्ह झाला, पण त्यानंतर सुरू झाला चिखल मॅटर. I mean रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नव्हता. आणि ह्यात आणखी एक मॅटर वाढला तो म्हणजे ट्रॅफिक. डोकं फिरून गेलं या ट्रॅफिकमध्ये, त्यामुळे जरा खिडकीच्या बाहेर डोकावत होतो. एवढा संतापलो आहे की विचारूच नका. Now it's finally traffic सुटतो आणि मी हवेच्या वेगाने पोचतो CNG भरायला. 2 तासाच्या प्रवासानंतर महानगर गॅस, आता इथे CNG भरून निघणार आहोत. आपण पोहोचलेलो आहोत महानगर गॅस इथे CNG भरण्यासाठी. थोडाफार आराम करत आहोत, म्हणजे उभे राहिलेलो आहोत थोडासा, कारण बसून बसून पूर्ण पाय दुखायला लागलेले, कंबर दुखायला लागलेली. हा तर आता थोडा वेळ थांबलो, थोडा वेळ थांबणार आणि मग 2 मिनिटात निघणार. आत्ता आम्ही गाठलाय 400 किलोमीटरचा टप्पा आणि पोचलोय पुन्हा एकदा पेट्रोल पंपवर आराम करण्यासाठी. टाईम काय झालं सांगू? 2:54, ऑलमोस्ट 3 वाजल्यात पहाटेच्या. एवढ्या वाजेपर्यंत जागे. आता पोहोचेपर्यंत किती वाजतील माहिती नाही, बघूया. बसून बसून कंबर दुखून आलं, त्यामुळे थोडा आराम करायचा. फायनली पूर्ण रात्र प्रवास करून आम्ही पोचलो कोकणामध्ये.
फायनली मित्रांनो, 12 तासाच्या कंटिन्यू राईडनंतर आम्ही इथे पोचलेलो आहोत कोकणात रत्नागिरीमध्ये. आणि म्हणजे कंटिन्यू 12 तास नाही चाललो मिळत, मध्ये मध्ये थोडा 5-10 मिनटं थांबलेलो होतो CNG भरण्यासाठी वगैरे, खाला पिला आणि मग निघालो होतो. आता आलो रेस्टॉरंटमध्ये रूम बुकिंग करण्यासाठी. इथे काही सीन आहे बघू. सो तुम्हाला आता मी जरा हॉटेलचा रिव्ह्यू दाखवतो, म्हणजे रिव्ह्यू नाही दाखवत आहे, जरा बाहेरचं लुक दाखवतो कसा आहे ते. सो हा असा हॉटेलचं नाव आहे इकडे, सदानंद हॉटेल. आणि हे जे दिसत आहेत लहान लहान, हेच रूम आहेत. 1 2 3 4, त्याच्या म्हणजे जोडून जोडून आहेत. 5 6 7 8 9 10, ऑलमोस्ट 10 रूम आहेत इथे. त्या बाजूला तिकडे आहे, इकडे आहे, इथे 2 आहेत, 1 2 3, म्हणजे एका लाईनीत असे आहेत, इथे आहेत, इथे आणि त्या बाजूला तिकडे पण आहेत. समोर पण आहे रेस्टॉरंट. कोकणात आल्यानंतर आपल्याला इथे हॉटेल रेस्टॉरंट भरपूर मिळतील, पण इथला निसर्ग खूप सुंदर दिसतो. आता आपण हॉटेल म्हणजे रूम बघायला जात आहेत आणि या रूमच्या आजूबाजूचा असा निसर्ग आपल्याला बघायला मिळतो, एकदम भारी. रूमचा आधी काय हालत आहे ते बघू. आणि नवीन प्रकारचा किडा. आणि हे रूम आहेत.
इकडून पण जाऊ शकता, तिकडून पण जाऊ शकता.
हो, दोन दोन दरवाजे आहेत काय? लाल मातीच्या राज्यात तुमचं स्वागत आहे. आपण पोचलेलो आहोत रत्नागिरी आणि नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण फिरणार आहोत रत्नागिरी म्हणजेच कोकण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. To be continue.